मंडळी, लंडन रिटर्न गौरव मोरे आज पुन्हा एकदा खरात काकूंना एक स्कीम विकायला आलाय. बघूया आज त्याचा काय प्लॅन आहे ते.
अरे यार गौऱ्या भाई, काय करतो यार?
काय?
पोरं नाक्यावर उभी आहे यार. आज चायनीज बिनीची काहीतरी सोय कर ना.
मला सांग, आज रात्री तू काय खाणार आहेस?
आ वडापाव उसाचा रस.
अरे छोटे लोग छोटी सोच. आज गौऱ्या तुमको चायनीज खिलाएगा.
चायनीज?
हा, तोंड बंद कर, सूप बाहेर यायला लागले. देतो ना चायनीज.
अरे यार गौऱ्या यार, उगाच आशा नको लावू यार.
अरे बाबा, नको टेन्शन घेऊ, चायनीज देणार म्हणजे देणार. जिसका कोई नहीं होता उसका खरात काकू होता है.
खरात काकू होत आहे.
ती केवढी आहे माहिती आहे ना? चल ये, चल चायनीज खातो. ए, चल लवकर ये. हा, खरात काकू, ओ खरात काकू, आहात का खरात काकू?
खरात काकू, खरात काकू, आत का खरात काकू?
गौऱ्याला दारात काकू.
गौऱ्याच्या मागे पम्या काकू.
जुळते गौराच्या मागे पम्या जुळते हे?
नाही, नाही.
मग चायनीज पाहिजे ना? जरा गप्प बस, गप्प बस, मी सांगतो तेवढा ऐक.
हा, पाहिजे, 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 पाहिजे. हा.
ओ काकू, काकू, अबे पम्या, दार ओपनच आहे.
हा. अरे ये गौऱ्या.
हा.
काकू घरात नाही वाटतं, कसे पैसे मिळणार आपल्याला? गौऱ्या.
अरे मी हाय ना यार. काकू, ओ काकू.
काय रे गौऱ्या, सकाळी सकाळी?
आईला काकू अॅनाकोंडा किचन मध्ये वाटतं.
हा, ओ काकू, येऊ का आम्ही?
ए थांब, बाहेरच थांब, मी येते.
येत आहे काकू, येत आहेत.
आगाऊपणा करू नकोस उगाच.
काकू, किचन मध्ये काय करत होतात?
हा. काही नाही रे, ते मी आईस्क्रीम खात होते ना.
होय का?
हा.
काकू,
हा.
हा.
किचन मधून काहीतरी आवाज आला, आतमध्ये मांजर बिंजर आले काय?
नाही, मांजर नाही रे, ते खरात काका आतमध्ये.
अच्छा, बोका आहे बोका.
ए, खरात काका आतमध्ये आहेत.
खरात काका आतमध्ये आहे?
हा.
मग दार लावायचं ना, नाही तिकीट तरी लावा.
ए!
किचन मध्ये आलो असतो आम्ही.
गौऱ्या, उगाच आगाऊपणा करू नकोस हं? कानाखाली मारेन. कशासाठी आलायस ते सांग पटकन.
बसा ना, सांगतो ना बाबा, बसा ना.
हा.
काय रे, काय गाती आहे तुमची?
तू उगाच लात बघितलीस?
बा, मी काय बोललो?
कशाला आलायस ते सांग ना पटकन.
बसा ना, सांगतो ना बाबा, बसा ना.
गौऱ्या, खरात काका घरात आहेत, त्यांना बोलव ना बाहेर.
बोलतो ना, बसा बसा, बसा बोलता.
हट.
अरे
गौऱ्या, आगाऊपणा करू नकोस हं?
अरे मी काहीच करत नाही आहे. या वस्तू सगळ्या असं करत, मी काय करू?
तुझ्यातला चरबी आहे, मला माहितीये.
हो हो, बसा बसा बसा.
पटकन बोल, वर्गणी मागायला आला असेल ना, आत्ताच्या आत्ता निघून जा भिकाऱ्या.
मला सांगा, काका आहेत ना घरामध्ये? काकांना बोलवा, त्याला शेवटचं बघू द्या.
जे शेवटचं बघू द्या म्हणजे?
काकांना शेवटचं कधी बघितलं मला अजिबात आठवत नाही. प्लीज काकांना बोलवा. ओ काका, काका लवकर या.
हळू हळू.
हॅलो काका, लवकर या.
काय गौऱ्या, काय चाललंय?
काय म्हणलं?
काय काय चाललंय?
हे आम्ही विचारलं पाहिजे. काय काका, काय चाललंय? हा, आल्याला डायरेक्ट किचन मध्ये.
काय अरे आईस्क्रीम खात होतो.
काकू नक्की आईस्क्रीमच खात होतात ना?
हो.
हा ते म्हणून काका पण बसत झाले म्हणून विचार.
कशी आगाऊपणा करू नकोस हा गौऱ्या, आधीच सांगते.
अरे मी काहीच आगाऊपणा करत नाही काकू. हा बघितलं यार, इकडे आपण याला फेमस करायला आलो, हे म्हटलं आगाऊपणा करतोय म्हणून.
हे का?
बसा काकू, बसा बसा बसा.
अगं आई, तू
अरे काकू काय झालं तुम्हाला?
मारणा संकट कुठून पण आवाज काढशील,
अरे बाबा मी नाही, त्या वस्तू त्या बोलतात माझ्यासोबत.
परत काढलास तर बघ मग.
बर सॉरी बाबा, माफ करा.
हा
बघा अशी दिना सांगतात तुझं काय मधीच. हा
होय,
मी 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 खरात काका.
बापा खरं सॉरी सॉरी, खरं का काय मला वाटलं कोणतरी बाहेरचा माणूस येऊन आपलं स्किट बघायला बसलंय. सॉरी सॉरी, खरं का?
तुम्ही या ना, भिंतीत कुठे जाता, इकडे या,
या या.
इकडे बसा. हा हा,
काकू मी काय म्हणतो, ह्यांच्या इथे लिहा ना खरात काका म्हणून.
तू पम्या
तोंडावर कॉन्फिडन्स नाही खरात काकांच्या.
तुझ्या आहे ना, त्या नाव नाही, खूप दिवसांनी
हा हा
तुम्ही पटकन ये कानपडावी ना दोघांना पण, पटकन बोला. फेमस म्हणजे काय?
अरे बाबा फेमस म्हणजे भाई सांग तूच,
का
सांग ना, सांग सांग.
सांग,
अरे यार
तोंडाने सांग, तोंडाने. जास्त ऍक्टिंग करू नका दोघं पण.
पण तुम्ही एक एक शांत बसा जरा, बसा खाली. हे बघा मी काय म्हणतो नीलकमल,
तू मांडीवर का बसलास?
अरे मला वाटलं खुर्ची आहे म्हणून.
खुर्ची आहे पलंगावर, तो बापाने ठेवली होती खुर्ची.
I am sorry.
आज तुला लय ऍक्टिंग सुचते गौऱ्या.
आज खरात का तू कोण आहे बाबा? जा ना इकडनं, दिस सांगत ठेवून एक मार खाशील ना.
गौऱ्या ते खरंच का काय?
सॉरी खरंच का
आडवं बरोबर.
आडो.
काका, एक तर तुम्ही लुंगी नेसले ना, असं वाटतं मटनवाला आलाय म्हणून.
किती किलो, किती किलो करू?
तुम्ही नका जास्त बोलू, तुम्ही बसा, त्यांच्या कुठे नादाला लागताय.
हा
अहो काकू मी तुम्हाला फेमस का भाई तू सांग ना बाबा आपल्याबद्दल जरा.
गौऱ्याने युट्यूब चॅनल काढलंय,
नाव सांग आपल्या चॅनेलचं,
टुटू
वर्ल्ड फेमस स्टार, 3 लाख.
आपले सबस्क्रायबर सांग.
3 लाख.
मग काकू बसा.
हा
काय रे कोण आहे यार?
ए बोल.
गौऱ्याला दर महिन्याला 25,000चा चेक येतो, 25,000.
25?
25,000.
हा
होय, माझ्या चॅनेलला एवढे लोक बघतात, त्याचे मला पैसे मिळतात 25,000 रुपये.
तुझ्या चॅनलला एवढी लोक बघून पैसे मिळतात तुला?
हा.
मी काय म्हणतो गौऱ्या, ऐक ना, आमच्या दोघांचा व्हिडिओ शूट कर ना आणि टाक नाही कुठंतरी असा.
काय? कसं काय?
आर काय कंपनीत एक दिवस आडानं बोलवतात कामाला, पैसा नाही, पैशाची लई तारांबळ झाली. कर काहीतरी गौऱ्या, अरे पैसे नाही अजिबात.
मला जेव्हा पहिला 25,000चा चेक आला ना, माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी म्हटलं यार मला माझ्या खरात काकूसाठी काहीतरी करायचं आहे. मग आम्ही दोघांनी पण ठरवलं की आपण ना खरात काकूचा व्हिडिओ शूट करूया आणि आपल्या चॅनलला टाकूया.
हा.
मला खरात काकूंना फेमस करायचं आहे, त्यांच्यामध्ये एवढं टॅलेंट आहे ना, मला वाटतं खरात काकू दर महिना 50,000 रुपये तर आरामात करतील, आरामात कमवतील.
50,000
म्हणजे काय, अरे मला खरात काकूंना स्टार करायचं आहे.
50,000?
म्हणजे तू हिला स्टार करणार?
काका, आणि फक्त खरात काकू नाही, तुम्हाला पण आम्ही स्टार करणार.
येस
अरे माझे व्हिडिओ टाकून 50,000 मिळतील?
येस मिळतील. फक्त आपल्याला थोडंसं चॅनल सुरू करायला काही पैसे खर्च करायला लागतील.
गौऱ्या, वाटलंच होतं मला. याच्या आधी मला खूप वेळा गंडवलेस, आत्ता जर पैसे घेतलेस ना बुक्काच टाकेन.
तुम्हाला काय वाटतं घाबरतो तुम्हाला मी?
हो.
बुक्का मारून दाखव हिंमत असेल तर.
नाही घाबरत मला तू.
अरे मारून दाखवा बुक्का. हे आहे ना,
सॉरी गौऱ्या, गौऱ्या सॉरी, गौऱ्या सॉरी, लागलं का रे? ए गौऱ्या सॉरी सॉरी सॉरी, लागलं नाही ना?
खरं तर मारणार जोरात.
Sorry sorry sorry.
अहो काकू, मी इकडे तुमच्याकडे पैसे मागायला नाही आलोय.
मग
चॅनल सुरू करायला काही पैसे लागतील आपल्याला, त्यासाठी आलोय. तुमच्याकडे कशाला पैसे घेऊ मी? फक्त चॅनल सुरू करायचे मला पैसे द्या.
नक्की गंडवणार नाही ना?
अरे बाबा गंडवले तर माझे केस कापा तुम्ही.
हा, मी कैची आणतो, थांबा.
बस ना 2 मिनिटं गप्प. हा किती किती पैसे लागतील रे आपल्याला चॅनल सुरू
मग किती पैसे लागतील?
चायनीज 6 पंटर 1/2 500.
करायला? 5,000. 5,000? 5,000 रुपये लागतील.
5,000?
अहो काकू 50,000 कमवणार आहात तुम्ही दर महिना. 5,000ला घाबरता का तुम्ही? हो काका, समजावा काकूंना.
5,000 नाही, काकांना समजव, पैसे तेच देणार आहेत.
काका
पैसे देतो मी, पण 50,000 नक्की मिळाले पाहिजेत आपल्याला.
काका विचार करा, आता 50,000 मिळणार आहे, नंतर 1 लाख, 50 लाख, 1 करोड, तुम्ही करोडपती होणार काका.
विचार करा काका, आजूबाजूला 10-12 बॉडीगार्ड, काकूंना पकडून 15.
हा म्हणजे तुम्हाला पण बॉडीगार्ड असतील ना म्हणून. हा डन आहे, डन आहे आपलं.
बॉडीगार्ड असते.
Done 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 डन.
चला चला व्हिडिओ शूट करूया आपण मग.
व्हिडिओ शूट करूया,
चला व्हिडिओ शूट करूया.
चल चल चल,
चला पटकन.
बरं मला सांगा काकू, तुम्हाला काय येतं?
मला डान्स येतो.
हा तुमचा डान्स शूट करूया आपण, डान्स करूया.
डान्स डान्स करूया. Thank you thank you.
तुम्ही तुमच्या जागेवर जाऊन बसा ना.
कर कर कर, डान्स कर, डान्स कर, डान्स.
हा गप बसा तिकडे जाऊन.
ए तू व्हिडिओ व्हिडिओ काढ.
हा व्हिडिओ शूट करतो. हा
काकू
हा
ए तुझ्याकडे ना व्हिडिओ शूट कर सर.
डान्स. हा काकू,
हो
सॉरी, काय एवढं झालं?
बम्या, जज कुठे गेले रे?
हा अरे कुठे गेले?
ए गौऱ्या,
इकडे आहे.
काय झालं?
काय नाही काकू, अल्टी पल्टी डान्स, इकडचे तिकडे, तिकडचे इकडे.
अरे
काय डान्स केला काकू, आज शपथ काय डान्स केला यार, खतरनाक डान्स केला, मस्त केलाय.
चांगलं केलं, चांगलं केलं. नाही रे, मला नाही छान नाचता येत.
हा हा
छान नाही, हिला डान्सच करता येत नाही.
हा काय पण.
चांगला डान्स केला, अजून काय पाहिजे तुम्हाला?
गौऱ्या, मी काय म्हणतो माहितीये का, हिच्या डान्सपेक्षा माझी ऍक्टिंग शूट कर.
हा
काय हा
काय सांगता, तुम्हाला ऍक्टिंग येते?
काका, तुम्हाला ऍक्टिंग जमते?
हा
हा मग
आणि ऍक्टिंगला तुम्ही
अय
जो जो केला वातावरण निर्मिती, वातावरण निर्मिती या. चला करूया.
गौऱ्या, कुठे ना मी?
नाही नाही काकी.
हा
काकू, ओ काकू,
तुम्ही चांगली ऍक्टिंग करा हा?
हा चला सुरू करायला घ्या. हा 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 रोल साऊंड.
काका ऍक्शन.
अरे बापरे, ओहो,
कशी वाटली ऍक्टिंग? कशी वाटली? आ कशी वाटली ऍक्टिंग?
काय झालं, काय केलं तुम्ही?
महाभारताच्या युद्धात मेलेला सैनिक केला मी.
अरे बापरे,
चला ना माझ्या बरोबर किचनमध्ये.
ए,
नाही नाही, मी त्याला सांगतो काय केलं हे, असं करणार?
तुम्ही कुठे चालला त्याच्या बरोबर?
मग
हा लोक बघतील का तुमची ऍक्टिंग?
नाही पण चांगली केली.
बघतील? अरे कसली चांगली केली, लोक आपल्याकडनं पैसे घेतील, पैसे देणार आहेत आपल्याला.
अय्यो, दुसरं करा, दुसरं.
दुसरं काय ते करणार फेमस, जे लोकांना हा फेमस.
फेमस करू, फेमस करू म्हणा म्हणा.
हा चला रोल Sound Action.
action.
हा ए कोण खोकतंय रे?
अरे मी खोकतोय.
तुम्ही आहे? सॉरी सॉरी, मला वाटलं स्किट खोकतंय की काय.
ए
नाही नाही, हे काय केलं तुम्ही आता?
अरे पिक्चर सुरू व्हायच्या अगोदर ऍडव्हर्टाईज लागते का नाही?
हा
त्या ऍडव्हर्टाईज मला माणूस केला मी, फेमस आहे तो.
काकाला ना सिगरेटच्या पाकिटावर छापला पाहिजे. अरे हे कसले कोण लोक बघणार आहेत?
आता त्यांना जे भावलं ते तेच करतात ना.
काय करता यार, असं कोणी बघणार नाही, सगळे निघून जातील, एक रुपया मिळणार नाही आपल्याला.
मग काय काय
फक्त सगळे पैसे मला मिळतील, तुम्हाला काहीच मिळणार नाही.
ए मग काय करू?
हा
अरे आम्हाला काय जमना झालंय आता.
एवढंच येतं त्यांना.
आम्ही एवढी ऍक्टिंग काढतो, एवढी कुठे ऍक्टिंग, एवढी ऍक्टिंग काढतोय.
अरे असं कशाला करताय तुम्ही पण? बसा थांबा, मला तुम्ही 5000 रुपये द्या, आपण काय ते बघूया. माझी क्रिएटिव्ह टीम आहे, आम्ही तुम्हाला फेमस करतो, द्या मला 5000 रुपये.
5000?
हा
कसलं पैसे? पैसे कशाला देणार तुला?
एक एक मिनिट, एक एक मिनिट.
अहो तुम्ही कायच करत नाही मजा. हा हे असं करता कोणी?
हॅलो हॅलो,
हा ऍक्टिंग पण तुम्हाला सांगितलं करायची, पण तुम्हाला जमत नाही.
हॅलो खरात, ऐक ना, तुझ्याकडे गौऱ्या आलाय का ग?
हा बोल ग थोरात. हो आलाय.
त्याला पकडून ठेव, त्याला सोडू नकोस.
का ग?
अगं काल रात्री आला होता माझ्याकडे, मला म्हणाला तुमचा चॅनल काढतो, माझ्याकडनं 5000 रुपये घेतले, माझा डान्सचा व्हिडिओ शूट केला आणि आपल्या सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलाय.
काय सांगतेस?
हो, आणि सगळे हसतायत ग्रुपवर मला.
अरे देवा.
त्याला सोडू नको, त्याला पकडून ठेव, मी येते लगेच.
हो हो, ए thank you हा, पहिल्यांदा मदत केलीस, thank you. हे गौऱ्या गौऱ्या, मी काय म्हणते, तुम्ही दोघे इथे बसा ना.
हा काय? हा काय नवीन आहे काहीतरी?
बसा बसा, नवीन आहे नवीन, तुम्ही दार लावून घ्या,
नवीन आहे, बस, नवीन आहे, नवीन आहे.
दार लावून घेऊ.
हे पाहिजे.
दार लावून घ्या. हा, हळू. आता लय मजा येणार आहे.
काकू
काय काय काय
दार का लावलं काकू?
काय?
तुम्हाला दाखवते एका लाथेत दोघ जण कशी चिरडली जातात.
ते अरे बाबा.
मला
ये बात, नेहमीप्रमाणे धमाकेदार परफॉर्मन्स, मस्त. सई.
मॅड परफॉर्मन्स होता गौऱ्या आज तर, म्हणजे तू you ate the skit असं म्हणायला हरकत नाही. तू आज धुमाकूळ घातलास आणि फार मजा आली. ही सिरीज म्हणजे तुमचा एक्का आहे आणि आज त्याच्यामध्ये ॲडिशन झाली, पण मस्त होती ॲडिशन. काही जागा खूप भारी घेतल्यास, आम्ही खूप हसलो. आणि सागर, खूप कॉम्प्लिमेंट्स, कारण खरात काकू फेमस आहेतच, पण खरात काका तिच्या होणाऱ्या उल्लेखातून जास्त फेमस आहेत आणि आज त्यांना तू एक चेहरा दिलास, त्यामुळे मी खरात काकांना पुन्हा बघायला उत्सुक असेन आणि मजा आली. Well done.